स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. नमस्कार मित्रांनो, तर आजची महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्यात तब्बल दहा हजार पोलिसांची भरती होणार आहे असा प्रस्ताव गृह विभागाकडे आलेला आहे. तर यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणते लागतील हे सविस्तर जाणू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर पटकन यूट्यूबवर सबस्क्राईब करा. पोलीस भरतीसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे. शैक्षणिक कागदपत्रे आहेत. नंबर एक, दहावीचे मार्कशीट व प्रमाणपत्र हे अनिवार्य आहे. नंबर दोन, बारावीचे मार्कशीट आणि प्रमाणपत्र हे सुद्धा अनिवार्य आहे, कारण बारावीच्या बेसवरच पोलीस भरती होत असते. नंबर तीन आहे उच्च शिक्षणाचे प्रमाणपत्र, जसे I T I किंवा एखादी कुठलीही डिग्री तुम्ही केली असेल तर ते सुद्धा आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ओळख दाखविणारे प्रमाणपत्र, नंबर एक आधार कार्ड, नंबर दोन पॅन कार्ड, ऑप्शनमध्ये मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन यापैकी कुठलेही एक चालेल. नंबर तीन डोमेसाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा पुरावा आहे. नंबर चार आहे राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला. नेक्स्ट बघूया जात आणि आरक्षण प्रमाणपत्र जर लागू असेल तुम्हाला तर. नंबर एक आहे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, ते आहे S C, S T, O B C यांच्याकरिता. नंबर दोन आहे जात वैधता प्रमाणपत्र. नंबर तीन नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, non criminal O B C, S E B C, N टीसाठी आवश्यक असते. नेक्स्ट बघूया शारीरिक तपासणीसाठी काही आवश्यक कागदपत्र असतात. त्यामध्ये मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट अधिकृत डॉक्टरांकडून. दोन नंबर आहे स्पोर्ट्स सर्टिफिकेट, जर तुम्ही खेळाडू असाल तर, जर कुठल्याही खेळात राज्यस्तरीय किंवा जिल्हास्तरीय तुम्ही प्रमाणपत्र मिळवलं असेल तर तुम्हाला त्याचा फायदा नक्की होतो. हाईट मोजतानासुद्धा हाईट जर थोडीफार कमी असेल तर, खेळाडू असेल तर त्या प्रमाणपत्राचा आपल्याला फायदा होतो. पोलीस भरतीसाठी इतरही महत्त्वाचे कागदपत्र आवश्यक असतात. त्यामध्ये नंबर एक उमेदवाराचा पासपोर्ट साईज फोटो सहा ते आठ प्रती. नंबर दोन उमेदवाराच्या स्वाक्षरी केलेल्या अर्जाची प्रिंटआउट. नंबर तीन राहत्या पत्त्याचा पुरवठा, उदाहरणार्थ light bill, ration card, bank status. Number चार मुलींसाठी विवाह प्रमाणपत्र, लग्न झालं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट आवश्यक असणं गरजेचं आहे. नेक्स्ट बघूया टीप आहे सर्व कागदपत्रे मूळ आणि झेरॉक्स प्रती स्वप्रमाणित करून तयार ठेवावा, म्हणजे स्वतःची स्वाक्षरी करून अटेस्टेड त्याला करून ठेवावं. आणि जेव्हा भरती येईल, भरतीच्या वेळी सगळे कागदपत्र एका फाईलमध्ये ठेवून सोबत घेऊन जाणं आवश्यक असते. तर ही होती पोलीस भरतीविषयी लागणाऱ्या कागदपत्रांची सविस्तर माहिती. तर पोलीस भरतीविषयीची आणखी काही नवीन अपडेट तुम्हाला हवी असेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. म्हणजे दोन हजार पंचवीसची पोलीस भरती ऑक्टोबर महिन्यामध्ये येत आहे, लागा लगेच तयारीला. आणि वेळेवर डॉक्युमेंट होत नाही म्हणून आताच डॉक्युमेंटचा व्हिडिओ सविस्तर बघा आणि या पद्धतीने डॉक्युमेंट तयार ठेवा, म्हणजे वेळेवर तुमचा गोंधळ होणार नाही आणि दोन हजार पंचवीसची पोस्ट ही तुमच्याच घरी येणार आहे. भेटू तर मग अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.